मुंबईत जन्माला आल्याशिवाय इथले प्रश्न कळत नाहीत, devendrafadnavis नागपूरचे, बाहेरच्या नेत्यांना वाटतं इथे प्रॉब्लेमच नाहीत, rajthackeray. मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या सकट बहुतांश राज्यकर्ते हे मुंबईतील नाहीत, ते मुंबईच्या बाहेरचे आहेत, त्यामुळे त्यांना मुंबईकरांचे प्रश्न कळू शकत नाहीत असे वक्तव्य मनसे प्रमुख rajthackeray यांनी केलेले आहे. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या मतदानाला अवघे काही दिवस शिल्लक असताना rajthackeray यांनी मुंबईकरांना विचार करायला लावणारा हा मुद्दा उपस्थित केला. महाराष्ट्राचे डेथ वॉरंट काढण्यात आलेलं आहे. मराठी माणसाच्या सहीनं मराठी माणसाचं डेथ वॉरंट काढलं जात आहे असं rajthackeray यांनी म्हटले. दैनिक सामनाच्या माध्यमातून संजय राऊत आणि महेश मांजरेकर यांनी राज आणि उद्धव ठाकरे यांची मुलाखत घेतली. त्यावेळी rajthackeray यांनी मूळ मुंबईकर ही संकल्पना मांडत मुख्यमंत्री devendrafadnavis यांना पेचात पकडण्याचा प्रयत्न केला. devendrafadnavis नागपूरचे, बाकीचेही सगळे बाहेरचे. एक उदाहरण म्हणून सांगतो, मी एकदा स्वीडनला गेलो होतो. तिथे मी तो देश पाहत होतो, गाड्या फिरतात, सगळ्यांकडे उत्तम नोकऱ्या आहेत, सुंदर रस्ते आहेत, उत्तम निसर्ग आहे, सगळं सगळं व्यवस्थित छान. आणि हे सगळं पाहताना माझ्या मनात पहिला प्रश्न आला की इथला विरोधी पक्ष काय करतो, म्हणजे निवडणुकीच्या तोंडावर काय सांगत असेल की मी तुम्हाला हे देईन, मी तुम्हाला ते देईन. या कल्पनेच्या बाहेर होतो मी. मुंबईत मुंबईकरांना काय हवं हे मला असं वाटतं की तुम्हाला तिथे जन्माला आल्याशिवाय कळणार नाही. बाहेरून येऊन जेव्हा तुम्ही एखादा देश बघता, शहर बघता, तुम्हाला समजणारच नाही की तिथले प्रश्न काय आहेत. उदाहरणार्थ समजा तुमचा गृहनिर्माण मंत्री किंवा पी डब्ल्यू डी मिनिस्टर किंवा अजून कोणीतरी जेव्हा बाहेरचे असतात, ते जेव्हा मुंबईत येतात तेव्हा त्यांना प्रश्न पडतो की चला प्रॉब्लेम काय आहे या शहराचा. रस्ते आहेत, हॉस्पिटल आहेत, दिवे आहेत, शाळा आहेत, कॉलेजेस आहेत, पाणी आहे, चोवीस तास, इथले प्रॉब्लेम काय आहेत? कारण तो कॅम्पॅरिझन करतो त्याच्या रस्त्यांशी, त्याच्या लोड शेडिंगशी, त्याच्याकडच्या सगळ्या गोष्टींशी. त्यामुळे हे सगळे प्रॉब्लेम होतात. तुमची मानसिकता कशी आहे यावर सगळं अवलंबून आहे, असंही rajthackeray यांनी म्हटलेलं आहे.
मी तुम्हाला मी एक मी एक गोष्ट सांगतो,
आपण एकत्र आलेला आहात आणि सगळ्यात मोठं संकट हे गौतम अदानी मुंबई गिळतो आहे भाजपच्या माध्यमातून.
मी मी याच्याबद्दल एक गोष्ट बोलतो.
हा.
मला असं वाटतं की मुंबई महानगरपालिका याची मुदत संपली दोन हजार बावीसला आणि दोन हजार बावीसलाच मला असं वाटतं उद्धव सरकार गेलं, बरोबर?
त्याच्या आधी महापालिका विसर्जित झाली होती.
आधी मग एक कधी एकवीसला, सहा महिने अगोदर,
मग एक एक त्या माझं जूनमध्ये सरकार पडलं, मला वाटतं मार्च.
मार्चमध्ये, हां, म्हणजे त्याच्या चार चार पाच महिने अगोदर, बरोबर? तेव्हा मुदत संपली. बावीस, त्याच्यानंतर पंचवीस पर्यंत
चार वर्ष झाली आता, सव्वीस आहे.
या पंचवीस पर्यंत, आज पंचवीस सव्वीस कधी सव्वीस सव्वीसला आज जानेवारीमध्ये निवडणूक होते. इतकी वर्ष का गेली? मी माझ्या पुढच्या काही भाषणांमधनं किंवा माझ्या काही इंटरव्ह्यूमधनं मी ते तुम्हाला नीट सांगणार आहे की ह्याचं काय प्लॅनिंग चालू होतं आणि चोवीस ते पंचवीस मध्ये काय झालं, एका वर्षात काय झालं, हे मी तुमच्यासमोर आणणार आहे. मी आत्ता नाही बोलत या विषयात, परंतु हे काय प्लॅ प्रकारचं प्लॅनिंग आणि कशासाठी या निवडणुका पुढे ढकलत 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 आज सव्वीस पर्यंत आल्यात ते मी तुम्हाला सांगणार आहे नंतर. ही माणसं जी आहेत ना, ही म्हणून मगाशी मी म्हटलं ना, ही बसवलेली माणसं आहेत. आणि तू म्हणतोस की हे जागा दाखवतात, हे जागा नाही दाखवत, ते जागा पाहतात.
हा, तेच ते.
ह्यांच्याकडे सह्या सह्यांसाठी फक्त फायली येतात की ह्याच्यावर सही कर.
आणि आता
आपल्याच लोकांना, आपल्याच इकडच्या मराठी लोकांना समजत नाही होत आपण काय करतो हे त्यांना नंतर कालांतराने समजेल की आपण काय घोडचुका केल्यात.
मग त्यांनी महाराष्ट्राचं डेथ वॉरंट काढलेलं आहे.
नाही नाही एक मिनिट
करेक्ट.
आपल्या सहीनं, मराठी माणसाच्या सहीनं मराठी माणसाचं डेथ वॉरंट काढलेलं आहे.
संजय.
आणि तसं त्यातलं कसं आहे, एकच मिनिटं, की devendrafadnavis नागपूरचे, अजून बाकीचे सगळे बाहेरचे.
हां.
मी एकदा ना एकच गोष्ट म्हणून सांगतो, मी एकदा स्वित्झर्लंडला गेलो होतो आणि स्वित्झर्लंडला गेल्यावरती मी तो देश पाहत होतो आणि तो देश सगळ्या काय गाड्या फिरत आहेत, सगळ्यांकडे उत्तम नोकऱ्या आहेत, सगळे सुंदर रस्ते आहेत, उत्तम निसर्ग आहे, सगळं सगळं व्यवस्थित छान.
हम्म.
तो सगळा देश पाहताना मला पहिला मनात प्रश्न आला, इथला विरोधी पक्ष काय करतो?
हो.
म्हणजे निवडणुकीच्या तोंडावरती काय सांगतो तो की मी तुम्हाला हे देईन, मी तुम्हाला ते देईन, मी तुम्हाला ते... त्या कल्पनेच्या बाहेर होतो मी. बरोबर आहे. मुंबईमध्ये मुंबईकरांना काय पाहिजे हे मला असं वाटतं मुंबईत जन्म तुम्हाला तिथे जन्माला आल्याशिवाय कळणार नाही. बाहेर येऊन ज्यावेळेला तुम्ही ती एखादी गोष्ट बघता, शहर बघता किंवा एखादा देश बघता ना, तुम्हाला समजणारच नाही तिथले प्रश्न काय ते. आता उदाहरणार्थ समजा तुमचा कुठचा काय गृहनिर्माण मंत्री किंवा अजून कुठचा पी डब्ल्यू डी मिनिस्टर किंवा अजून कुठेतरी हे बाहेरचे ज्यावेळेला येतात, ते ज्यावेळेला मुंबईत येतात त्यावेळेला त्यांना प्रश्न पडतो, सर प्रॉब्लेम काय शहराचा? रस्ते आहेत, हॉस्पिटल आहेत, दिवे आहेत, शाळा आहेत, कॉलेजेस आहेत, पाणी आहे चोवीस तास, इथले प्रॉब्लेम काय आहेत? कारण तो कंपॅरिझन करतोय त्याचे त्याच्या रस्त्यांशी, त्याच्याकडच्या लोडशेडिंगशी, त्याच्याकडच्या सगळ्या गोष्टींशी. त्याच्यामुळे हे सगळे प्रॉब्लेम होतात. तुमची मानसिकता कशी आहे?
Bureau report, S B N Marathi, Mumbai.